बाबासाहेब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. राणी दुर्गावती जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागणीवरून सध्या राजकारण तापलं असून धनगर समाज आदिवासींमध्ये आरक्षण मागत असून हे आरक्षण असंवैधानिक असून खरगे समिती नेमून सरकार जी आर काढून देण्याच्या मार्गावर दिसत आहे. याच्या विरोधात महाराष्ट्रातला आदिवासी समाज आक्रमक झाला असून सध्या विधान परिषदेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांचं आमरण उपोषण आजपासून मुंबईत सुरू असून त्यांच्या समर्थनार्थ आज नाशिक येथे जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक येथे पेसा भरती झालीच पाहिजे, बोगसगिरी थांबली पाहिजे, तसेच धनगर आरक्षण विरोध म्हणून आदिवासी समाजातील आदिवासी संघटना नेते कार्यकर्ते आक्रमक झाले असून सरकारनं स्थापन केलेली खरगे समिती बरखास्त करून हे आरक्षण कोणत्या परिस्थितीत देऊ देणार नाही असा आक्रमक पवित्रा आदिवासी समाजातील संघटना नेते कार्यकर्ते यांनी जिल्हाधिकाऱ्यांसमोर केला आहे.
वांगरे करे पुकार, बिरसा मुंडा करे पुकार, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
आज तेवीस तारखेच्या मंत्रिमंडळाच्या आणि सर्व आमदारांच्या बैठकीमध्ये ठरल्याप्रमाणे आज आदिवासी बहुल भागामध्ये रास्ता रोको, निदर्शनं, आंदोलन हे करायचं ठरलेलं होतं. ते नियोजनाप्रमाणे आज नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्ह्याच्या वतीने सर्व संघटनांच्या वतीने आज कलेक्टर ऑफिसच्या या ठिकाणी हे जोडे मारो आंदोलन आपण केलेलं आहे आणि जे संघर्ष योद्धे आहे त्यांना पाठिंबा देण्यासाठी देखील मुंबईला या ठिकाणाहून प्रत्येक संघटनेचा पदाधिकारी हा तिकडे जाणार आहे. पेसा भरती ही झालीच पाहिजे आणि पेसा भरती नाही झाली, आचारसंहिता जरी डिक्लेअर झाली, निवडणुका जरी डिक्लेअर झाल्या तरी पण हा समाज कायद्याचं आणि सुव्यवस्थेचं पालन करून हे आंदोलन निवडणुकीमध्ये सुद्धा चालू ठेवणार आहे. आणि धनगर समाजाचा जो काही आरक्षणाचा घाट यांनी घातलेला आहे, हा घाट लवकरात लवकर बंद करावा. आता ह्या हा समाज इथे थांबणार नाही. जर आदिवासीमध्ये ज्यांना आरक्षण हवं असेल तर त्यांचा बाप आदिवासी लागतो, तेव्हा आदिवासी आदिवासीमध्ये आरक्षण मिळतं. हे आंदोलन आज सौम्य पद्धतीने केलेलं आहे. याच्यानंतरून सरकारने दखल घेतली नाही तर रस्ते, रूळ, पाणी आणि नैसर्गिक संपत्ती, भाजीपाला, दूध वगैरे काही असेल या आदिवासी भागातून हा सर्व पुरवठा या ठिकाणी बंद करण्यात येईल, असा जाहीर इशारा आज संघटनांच्या वतीने देतो आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पुष्कर गांगोडे, नाशिक.